नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया Mutton Soup. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली. तुम्ही कुकरमध्ये बी बनवू शकता, टोपात बनवू शकता. मी कढईमध्ये बनवणार आहे. त्याच्यामध्ये तूप घालून घेऊया. छोट्या आकाराचा चमचा आहे, 3 चमचे मी टाकणार आहे. थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल किंवा तेल वापरलं तरी पण चालेल. गरम होऊन देऊया. तूप गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक तेजपत्त्याचे 2 तुकडं करून घेतलेलं आहे, अर्ध स्टार फूल, दालचिनीचा तुकडा, ह्याच्यामध्ये 3 लवंगा, 2 हिरवी विलायची आणि 4 मिरी. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये एक मसाला विलायची पण तुम्ही टाकू शकता. आता हे आपण हलकंसं भाजूया. भाजून घेतलेलं आहे. मीडियम आकाराचा एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. ह्याच्यापेक्षा सुद्धा बारीक कापून जरी घेतला तरी पण चालू शकतं. तर कांदा भाजून घेऊया. हलकासा कांदा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आलं, लसूण आणि हिरवी मिरची अशी कुटून घेतलेली आहे. अर्धा इंच आलं आहे, एक पोपटी कलरची हिरवी मिरची आणि 4 पाकळ्या लसणाच्या. तर हे काय करणार आहे, एक 2 मिनटं मी चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं परतून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये एकदम थोडीशी मी कोथिंबीर पण कुटली होती. वरनं जरी टाकली ना चिरून तरी चालते, पण थोडीशी कुटून टाकली की नाही की चव छान येते. त्याला मी चांगलं परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, हलवून घेऊया. आणि त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हे मी अर्धा किलो घेतलेलं आहे Mutton, हाडं पण घेतलेली आहे त्याची थोडीशी. मस्त असं ह्याच्यामध्ये आता परतून घेऊया. मस्त असं बघा 2 ते 3 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. असं हलकंसं पाणी सुटलेलं आहे. आता ह्याला काय करणार आहे, बारीक गॅस करणार आहे, कारण आपण हे सगळं मीडियम गॅसवर केलं होतं. एक 5 ते 7 मिनिट मी झाकण ठेवणार आहे. याला चांगलं पाणी सुटेल. गॅसवर बघायचं ना, आपल्या कढई म्हणा टोप म्हणा त्याच्यावर बघा लक्ष द्यायचं, नाही तर खाली वगैरे लागेल. बारीक गॅसवर बघा 5 ते 7 मिनिट ठेवलं होतं आणि एकदा मी हलवलेलं आहे. एवढं पाणी सुटतं अशा पद्धतीमध्ये. आता ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, आपल्याला गरम पाणी ठेवायचं आहे. तुम्हाला किती सूप पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. 1.5 ग्लास मी पाणी ठेवलं होतं, 1.5 ते 2 ग्लास पाणी, कारण शिजून ना खूप कमी होतं. गॅस बारीकच आहे, गॅस नाही वाढवलेला. आता हेच तुम्ही जर कुकरमध्ये करत असाल ना तर 4 शिट्ट्या जरी केल्या बारीक गॅसवर तरी 4-5 शिट्ट्यामध्ये चांगलं Mutton शिजलं जातं. आता मी कढईमध्ये शिजवणार आहे, असं थोडंसं उघडं ठेवणार आहे. बारीक गॅसवर बघा मी असं झाकण करून शिजत ठेवलं होतं. अर्धा तास झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी पण परत मी टाकलं होतं, कारण शिजायला पाहिजे चांगलं, त्यासाठी. मस्त असं बघा शिजलेलं आहे. आणि कधी पण असं जेव्हा आपण बघतो ना तेव्हा हाडांचं बघायचं, म्हणजे आपल्याला कळतं शिजलंय का नाही शिजलंय. सूप म्हणजे ना चांगलं शिजलं पाहिजे. तर हे बघा अशा पद्धतीमध्ये शिजलं गेलेलं आहे, मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. तुम्हाला दुसरं पण अजून दाखवते.
गरम खूप आहे. हे बघा, मस्त असं शिजलं जातं आणि खूप छान बी होतं बरं का. आता ह्यात काय तुम्हाला मी सांगते आत्ताच. ह्याच्यामध्ये आता हे पाणी एकदम थोडंसंच आहे आणि एकदम खूप घट्ट आहे, अशा पद्धतीत घट्ट आहे. ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी तुम्ही टाकू शकता, पण पाणी कसं टाकायचं म्हणजे गरम पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये आणि उकळून घ्यायचं, नाही तर एकदम असं घट्ट आहे बघा अशा पद्धतीमध्ये. असं जर आवडत असेल तर तुम्ही असं जरी ठेवलं तरी चालेल, पण थंडीच्या दिवसात अशा पद्धतीत एकदा Mutton Soup करून बघा. तुम्ही कसं करताय ते पण मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.